नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज सध्या मी आहे नायगाव पूर्व येथे आणि 2 दिवसांपूर्वी म्हणजे परवा रात्री 11 ऑक्टोबरला रात्री 12 वाजता या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. एक ताडीचा व्यवसाय चालवणाऱ्या दोन व्यक्तींच्या मध्ये आपापसामधलं जे भांडण होतं त्याचा वाद मनात ठेवून त्यापैकी एका गटाने दुसऱ्या गटावर हल्ला केलेला आहे. वेणुगोपाल पोन्नम असं त्या व्यक्तीचं नाव आहे ज्याच्यावर हे हल्ला झालेला आहे. तो त्याचं दुकान नायगाव पश्चिमेला आहे, ते बंद करून तो या ठिकाणी येत होता. त्यावेळी त्याचे जे व्यक्ती होते दोन जण त्याचं पाठलाग करत होते आणि पाठलाग करताना त्याने आपल्या घरातल्या काही सदस्यांना बोलवलं, त्यांना त्यांच्याशी फोनवर बोलायला लावलं की तुम्ही पाठलाग का करताय, कारण की याच्यापूर्वीही त्या दोन जणांनी या वेणुगोपाळवर असाच हल्ला, जीवघेणा हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये त्यांनी माफी मागितल्यानंतर हे प्रकरण तिथे संपलं होतं. मात्र आता परत एकदा त्या दोघांनी वेणुगोपाळ पोन्नमवर परत जीवघेणा हल्ला केला आहे. परवा रात्री नायगाव पश्चिमेला दुकान बंद करून आल्यानंतर तो जेव्हा हा नायगावच्या रेल्वे स्टेशनवरील पश्चिम आणि पूर्वेला जोडणारा जो पूल आहे, उड्डाण पूल आहे, तो क्रॉस करून तो या साईडला पूर्वेला आला आणि पूर्वेला आल्यानंतर याच ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता, तो जेव्हा यावेळी इथे आला त्याच्या पाठीमागे एक दुचाकीवाला आला. त्याने तो वेणुगोपाळ पोन्नम या ठिकाणी जात असताना तो फोनवर बोलत होता. त्याची जी बाईकची स्पीड होती ती कमी होती असं त्याने सांगितलं आम्हाला. आणि त्यावेळी जो त्यांनी गोळीबार केला तो त्याने त्याला फक्त त्याला खुणवलं आणि खुणवल्याच्या नंतर त्याने याच्यावर एक राऊंड गोळीचा फायर केला आणि त्याच्यानंतर तो इकडून निघून गेला. म्हणजे त्याने फक्त याच्यावर हल्ला केला आणि त्याला घाबरवण्याचा किंवा मारण्याच्या हेतूने त्याच्यावर गोळी चालवून इथून फरार झाला. त्यानंतर हा व्यक्ती नायगाव पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने फिर्याद नोंदवली. मात्र पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे तब्बल एक दिवसानंतर म्हणजे 24 तासाच्या नंतर काल रात्री 1 वाजता गुन्हा नोंद करण्यात आला. परवा रात्री ही घटना घडल्यानंतर फिर्यादी जेव्हा पोलीस स्टेशनला जातो तेव्हा पोलिसांकडून फक्त या गंभीर गुन्ह्यामध्ये NC दाखल करू असे सांगण्यात आलं. मात्र वेणुगोपाळ पोन्नम याने काल पूर्ण दिवस पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडला होता. ठिय्या मांडल्यानंतर पोलिसांनी शेवटी या घटनेची दखल घेत याच्यामध्ये गुन्हा नोंद केला आहे आणि आता पोलिसांचा तपास सुरू आहे. पोलीस आता या ठिकाणी तपास करत आहे. परवा रात्री देखील ज्यावेळी इथे गोळीबार झाला होता त्यावेळी या जी काही बंदूक वापरली होती त्यामधला जो फायर बुलेटचा कव्हर केस आहे तो या ठिकाणी पडला होता आणि आजही पोलिसांनी ते कव्हर इथे येऊन फॉरेन्सिक व्हॅन आणून या ठिकाणी त्याचा पंचनामा केलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. पण मी नायगावमध्ये अशी घटना होणे आणि या सर्व गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिला नाही का हा प्रश्न आता उद्भवत आहे. या सर्व संदर्भामध्ये वेणुगोपाळ पोन्नम याचं नेमकं म्हणणं काय, नेमकी काय घटना होती हे त्याच्याकडून आपण जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा आणि तुमच्यासोबत परवा रात्री काय घटना घडली?
ती पूर्ण.
माझा वेणुगोपाल भूमय्या पोन्नम माझं नाव आहे आणि मी परवा म्हणजे ते वेस्टला बिअर शॉपमध्ये 4 दिवसापासून कामाला लागलाय. मग तिथून दुकान बंद झाल्यानंतर मी तिकडे पुढे एक मावशीकडे ताडी आणायला गेलो होतो. आमचा ताडीचा व्यवसाय आहे सर. ते ताडीच्या व्यवसायासाठी मी 20 लिटर ताडी आणायला गेलो होतो, कारण की मला रात्री 10 वाजला 11 वाजला म्हणजे ते दुकानात निघायला लेट झाला. मग ते तेवढ्या दरम्यान ते मावशीला फोन करून सांगितलं येऊ का, ती मावशी बोलले ये घेऊन जा म्हणून. मग मी तिथून येताना ते माझ्या गावची दोन माणसं मला समोरून दिसलं की लक्ष्मण पंजाला आणि पोचालू आकला. ते दिसलं कोठी, मी काय केलं ते आपल्या नायगाव वेस्टला एक मच्छी मार्केटच्या पुढे गेल्यानंतर एक चर्च आहे, चर्चच्या समोर पहिल्या गेटला मी तिकडे त्यांना बघून मी तिथेच थांबला आणि ते पुढे जाऊन युटर्न मारून दुसऱ्या गेटवरून युटर्न मारून की माझ्या पाठला करत होता. मग मी तिकडेच गाडी थांबवून मी त्यांचा व्हिडिओ शूट केला, ते माझ्या पुसून म्हणजे पुढे निघून गेले. मग त्याच्यानंतर मी फटाफट मी क्रॉस करून पुढे गेला आणि माझ्या जे सेटकडे बिअर शॉपकडे कामाला करत होते तिकडे थांबून मी त्यांना थांबवला. म्हणजे ते स्पॉटवर म्हणजे मच्छी मार्केटच्या जरा पुढे लकी बिअर शॉप म्हणून तिकडे, मग ते तिथे स्पॉटवर ते काय त्यांना थांबवला. मी दादा हाक मारला त्यांना, बाई क्या हुआ क्यू हे करताय, म्हणजे आमच्या गावामध्ये लँग्वेजमध्ये बोलला त्यांना. ते परत काय मारायचा विचार आहे का, परत मला काय मर्डर करायचा विचार आहे का, तुमचा काय विचार आहे, म्हणजे हे टायमाला माझ्या पार्ला कशाला करतात आणि माझा म्हणजे माझा माझा व्यवसाय मला म्हणजे माझ्या पोरांसाठी मला ते काम करून देणार नाहीत का, तुम्ही माझ्या पार्ला काय करतात. मी त्यांना हे सवाल केलेला होता. ते बोलताय नायगाव म्हणजे तुमच्या बाबाचं आहे का, म्हणजे नायगाव तुमचं आहे का, हे तुझ्या बापाने विकत घेतलेलं आहे का, असं म्हणजे उलटा सुलटा बोलून मला हे करत होता. नंतर मग ते फुल टाईटमध्ये होतं दारू पिऊन. आणि नंतर मग ते एक साहेब ते पेट्रोलिंगचे साहेब लोक कोण होता ते दोघं साहेबांना मी आवाज दिलेला. ते कुठे आपला नायगावचा ब्रिजवरून म्हणजे आपला ए बाजूला येत होता की आमच्या बिअर शॉप समोरून जात होता. त्यांना हो साहेब साहेब म्हणून मी हाक मारला. ते साहेबांना सांगितलं, साहेब असं असं माझा पाठलाग करतात की हा दोघं माणसं आमच्या गावचीच आहे, गाव साईडची, हा दोघांमुळे मला ते त्रास होतो की म्हणजे मला माझा जीवाचा धोका आहे यांच्यापासून, की अगोदर पण माझ्या 2 वेळेला ते आमच्या मीटिंगसाठी बोलवलं होतं, आमच्या ताडीच्या व्यवसायाचं मीटिंग करण्यासाठी, का ते वेळेला पण माझ्यावर हल्ला करायला ते कोयता घेऊन हे केलं होता. हा ते विषय हे केल्यानंतर मग तेव्हा माझा मित्र होता एल्लाय बैरी म्हणून, त्याचं नाव म्हणजे एल्लाय बैरी आहे गावचं नाव, आणि इकडे राकेश बोलतात. त्यांनी म्हणजे ते कोयत्यासाठी ते कोयता मारताना म्हणजे त्यांनी ते वाचवलं मला, ते कोयता किचून घेतलेला होता. मग ते भांडण मिटल्यानंतर ते आमच्या दोघांचा ते क्रॉस FIR केला. मी तर त्याच्यावर नावाने कंप्लेंट नाही केला की माझ्या मित्राने त्याचा विरुद्ध कंप्लेंट टाकला, तो पण क्रॉस FIR केला. ते परत म्हणजे माफी मागायला होता तो आणि त्याच्या बायको सगळे म्हणजे माफी मागल्या कोटी मी बोललो ठीक आहे चल आमच्या गावच्या ते भांडण मिटणार म्हणून मी सोडून दिला. मग ते विषयानंतर ते मनात राग ठेवून परत मग हा लक्ष्मण पंजाला आणि हे दोघं माझ्यावर ते मला परत म्हणजे मला मारण्यासाठी ते काहीतरी हे केलं म्हणून. आणि ते तिकडे माझ्यासोबत बोलताना ते पोलीस लोकांसोबत बोलताना तो ते एक छोटा फोनवरून बोलत होता की असा विषय की कुठले काय बोलतात ते काय हे करत होतं ते आपल्याला माहीत नाही, पण ते छोटा मोबाईल ते पोचा लॉकल्याकडे मोबाईल होता, ते कोणाला तरी कंटिन्यू कंटिन्यू फोन करत होता. तेव्हा मला डाऊट वाटला की माझ्या भाऊजींना मी फोन करून मी हे बोलून घेतला की दोघं भाऊजी, माझा एक भाऊजी टीव्हीला म्हणजे काम करतात आणि आपल्या इकडे एक आपला जुचंदरला बागवेला बिअर म्हणून तिकडे काम करतात. तिकडे काम करतात ते लगेच ताबडतोब म्हणजे 15-20 मिनिटात तिकडे पोहोचला. तेवढ्यात म्हणजे साहेबाला लोकांनी तिकडे वेस्टची साहेब होते ते त्यांना दम देऊन पाठवला. मग साहेब पण स्वतः विचारलं तर काय बोलला की इकडे दारू पिवायला आलेत म्हणून, ते असं म्हणजे ते रुबाबाशी म्हणजे तिकडे ते बोलत होतं ते. पण नंतर साहेबांनी हाकलला, तुम्ही कुठे नालासोपारला राहतात तर इकडे कशाला आलेत म्हणून ते साहेबांनी ते केलं, त्यांना हाकलून दिला. तिथून हाकलून दिल्यानंतर साहेब लोक पण निघून गेले. मग मी माझ्या भाऊजी आल्यानंतर पोहोचल्यानंतर माझे दोघे भाऊजी, पहिला आरगेले अंजय तो आला होता, त्याच्यानंतर माझे श्रीनिवास भाऊजी म्हणून आले होता. ते आल्यानंतर मग मी काय केलं, ती पोचा लोहाकला आणि लक्ष्मणला फोन केला होता. लक्ष्मणचा फोन स्विच ऑफ येत होता आणि पोचा लोहाकलाचा मोबाईल चालू होता, त्याने उचलला फोन. कॉल केल्यानंतर माझ्या भाऊजीने बोलला, माझ्या भाऊजीला फोनवर बोलून दिला की वेणूच्या पारला काय करतात तुम्ही, म्हणजे वेणूच्या कशाला तुम्ही हे करता, दुश्मनी करतात, उगाच त्याला मारायचा प्रयत्न काय करायचं, म्हणजे असा सवाल विचारला होता की तुम्ही कशाला पारला करतात ते विचारलेला. विचारल्यानंतर मग ते माझ्या भाऊजीला पण उलटा सुलटा बोलला, आम्ही जे काय करायचं ते करणार, असं हे ते आणि ते खोटा खोटा आरोप देत होता, मला 20 लाख डुबवलं, 30 लाख डुबवलं, खोटा खोटा आरोप करत होता माझ्यावर. मग माझ्या भाऊजीने सांगितलं तुझा ते खोटा आरोप कशाला करतात, तू असं नाही बसून बोलायचं, असा विषय नाही, ते रात्रीच्या टायमाला त्याला म्हणजे पाडला कशाला करतात म्हणून माझ्या गावची भाषेमध्ये बोलला, त्याला समजवलं. हा नंतर मग तिथून आम्ही निघालेत, माझा भाऊजी पाठी होता दोघं आणि ते मी पुढे होता. आणि ईस्ट म्हणजे वेस्टमधून मी ईस्टला आलो ब्रिज चढून, ते माझ्या मित्रासोबत मी बोलत होता, ते राकेश एल्लाबारी म्हणून तो होता, त्याच्यासोबत बोलत होतो. आणि नंतर मग इकडे पुढे आल्यानंतर माझ्या भाऊची पाठी होता, ते एक अज्ञात व्यक्ती होता, कोणतरी माहीत नाही, तो रुमाल बांधून असं तोंडाला तो माझ्यावर म्हणजे ते कसं ते उजव्या हाताने ते काय होता माहीत नाही, ते पण बंदूक म्हणजे हाताला लावला आणि पुढे गेला. पुढे जाऊन तो गोली मारला. गोली मारल्यानंतर मी 2 मिनिटं सुमशाम होता माझा, म्हणजे असं चक्करसारखा आला की माझा भाऊजी पटकन धावत आला की तुला लागला, म्हणजे ते गोली मारला तेव्हा मी झुकलो, माझा फोन चालू होता, मग तेवढ्यात माझा गोली लागला म्हणून माझ्या मित्राला बोलला, पण ते मी असं डायरेक्ट झुकला तर मग त्याला माझा गोली नशिबाने माझ्या आईवडिलांचा कृपा असेल मला लागला नाही गोली. मग ते वेळेला मी तिकडे थांबला, 2 मिनिट थांबला, 2 मिनिट थांबला. नंतर मग माझा भाऊजी आणि हे बोलले की आपण असं नाही सोडायचं, ते हे आता कारवाई करायला लागेल, कारण की दरवेळेला म्हणजे तू त्यांच्याबद्दल कंप्लेंट करत नाही, तू त्यांच्या विरुद्ध काय करत नाही, म्हणून ते लोक तुझा फायदा घेतात, तुला मारण्यासाठी मग आणखीन ते हे करतात. मग भाऊजी जे सांगण्यासाठी मी तिकडे गेला आणि पोलीसकडे दाखवलं, म्हणजे असा असा विषय म्हणून सांगितलं त्यांना. सांगितलं कुठे ते आपला साहेब होता तिकडे कोणतरी, ते मला FIR म्हणजे हे करत नव्हता आणि मलाच उलटा ते काय तुला हे केलेलं का ते केलेलं का असं दमदाटी देत होता. रात्रीचे ते परवा म्हणजे कसं ते ड्युटीला होतात ना, ते सगळे स्टाफ माझ्या विरुद्धच बोलत होता. काय म्हणजे उलटा शब्दच वापरत होता तिकडे. मग ते नंतर मग तिकडे गेल्यानंतर थोड्या वेळाने त्याचा पोचालो अकोलाचा फोन आला. तेव्हा ते एका साहेबाने होता की त्यांनी फोन उचलायला सांगितला. मग पहिला अगोदर मी फोन कट केला त्याचा दोन, मग ते पोचालो अकोल्याचा ते उचल तू उचल म्हणून फोन केला होता. मग ते टायमाला मला फोन करायचा त्याचा काही गरज नव्हता, त्यांनी फोन केला मला. त्याला माहित होता की माझ्यावर म्हणजे काहीतरी करतात असं त्याला संशय आहे का काय माहित नाही. ते मिसफायर झाला म्हणून त्याला इन्फॉर्मेशन गेलेला वाटते, तो मला फोन केलेला तिकडे साहेबांच्या समोर ते फोन उचलला. मग साहेबांनी काय हे केला की थोडा आम्हाला विचारपूस केला. नंतर म्हणजे आमचा FIR दाखल करत नव्हता. आणि पुढे म्हणजे कसं त्यांना माझ्या भाऊजीला एका नरेश म्हणून आहे त्यांच्यासोबत मग ते घेऊन गेलो होता तिकडे पुढे नालासोपारला. आणि परत आम्हाला पण इकडे आणलं होता. ते कोण ASF का BSF काय अधिकारी होता ते त्यांना घेऊन म्हणजे इकडे पण पाठवलेला, जे जागेवर घडलेला ते पंचनामासाठी इकडे पाठवलेला होता. कुठे झाला काय घटना झाला मग ते बघून ते गेलेलं होता. परत मग उद्या सकाळी
घटना घडल्यानंतर ही कधी घटना घडली?
रात्री 12च्या दरम्यान, 12चे
तारीख काय होती?
तारीख आहे
शनिवार रात्री.
शनिवारी रात्री,
शनिवार रात्री म्हणजे 11 ऑक्टोबरला.
हा 12च्या दरम्यान म्हणजे 12.
आणि याच्यावरती गुन्हा दाखल झाला.
हा,
तो गुन्हा किती वाजता दाखल झाला?
ते काल झालं सर, काल रात्री 11-12 वाजेपर्यंत झालं ते गुन्हा दाखल.
किती किती वाजता? म्हणजे तब्बल 24 तासानंतर हा गुन्हा दाखल झाला.
हा, 24 तासानंतर तो झाला.
मग याच्यामध्ये जेव्हा तुम्ही फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यावेळी त्यांनी सरळ FIR नोंदवली का?
हा, नाही, ते आम्हाला उलटा सुलटा प्रश्न विचारत होता, म्हणजे खोटा आरोप करतो तू, खोटा बोलतोस म्हणून मला हे करत होता. तर मी असं पण सांगितलं, सर तुम्ही पहिलं बघा, प्रत्यक्ष बघा काय ते तुम्ही हे करा. माझ्या पार्ला पण करत होता, वेस्टला पण मी तिकडे पोलीस हवालदार लोकांना पण सांगितलं हे असं असं माझा पार्ला करतात. आणि पहिल्यापासून मला यांच्यापासून मला भीतीच होतं की कारण की दोन वेळेला माझा हे केलं होता म्हणून मी त्यांना ते पण स्पष्ट सांगितलं. आणि स्पष्ट सांगितलं कोटी पण मला खोटा आरोप म्हणून ते हे करत होता. नंतर मॅडम होते आणि ते मोठे सर होते, त्यांचं नाव मला माहित नाही. आणि ते त्यांच्या कृपेने म्हणजे कसं ते बघितला, पहिला स्टेटमेंट माझा घेतला आणि माझे जे आहेत ते आणि माझ्या मित्रांनो लोकांचं पण हे घेतलं होतं. नंतर मग ते FIR दाखल केलेलं होता. शनिवारी रात्री ते दिवस म्हणजे ते FIR साठी आम्ही हे केलं होतं ना, तर आम्हाला काही प्रश्न म्हणजे हे करत नव्हता. आम्हाला ते खोटं आहे खोटं आहे म्हणून सगळे शिवगाली करत होता आणि ते विषय बोलत होता. नंतर मग दुसरा दिवस माझा मोबाईल घेतलेला होता आणि त्यांच्या आरोपींना पण आणलं होता ते 4 वाजेपर्यंत. मग ते आरोपींना पण रिटर्न मोबाईल घेऊन त्यांना पण पाठवलं. ते आरोपींना म्हणजे कसं जमा नाही केलं आणि केस पण आमचा हे केलं नाही. आणि नंतर दुसऱ्या दिवस मग आम्हाला 11 वाजता बोललो तर मी आलेलो होता 12 वाजेपर्यंत तिकडे पोलीस स्टेशनला. ते दिवस म्हणजे पूर्ण दिवस म्हणजे कसं 3-4 वाजेपासून 5 वाजेपर्यंत बसवला. नंतर मग ते FIR नाही, ते असं तुम्हाला उलटा पडेल असं म्हणून मला दबाव करून ते NC घ्यायला सांगत होता मला. म्हणजे ते कसं तुम्हाला मी FIR नाही होणार, तुमच्या केसमध्ये NCच होणार, मग ते असं माझ्यावर दबाव टाकत होता. आणि नंतर मग रात्री ते कसं परत माझा मित्र कोणतरी आलेत, म्हणजे 4-5 जण माझा मित्र आलेत आणि एक पत्रकार मित्र पण होता ते सोबत. असं असं आमच्यावर कारवाई झाला तर ते आमचा गुन्हा दाखल करत नाही म्हणून ते दोघं पत्रकार मुले माझा आमचा कारवाई केलेला होता, ते FIR दाखल केला.
तिकडे मॅडम पण विचारून गेला मला. मॅडम पण ते मोठे सर आहेत, ते पण म्हणजे मला खूप सपोर्ट करून मला पूर्ण माझा ऐकला आणि मला एक म्हणजे काही शुद्ध बोलताना आणि मॅडम पण एक शब्द पण शुद्ध बोलताना ना ते माझं ऐकलेला. आणि परत मग ते FIR दाखल करून ते मॅडमनी पुढच्या कारवाई करतो, तू घाबरू नको म्हणून मला ते खांद्यावर हात टाकून पण ते सरांनी पण बोललं, तू वाचला जिवंत म्हणजे तेवढंच महत्वाचा गोष्ट आहे म्हणून ते एक स्टेशनमध्ये ते मोठे साहेब, त्यांचं नाव माहीत नाही, ते साहेब पण मला ते आशीर्वाद दिलेला आणि आमच्या पुढच्या कारवाई कोणाला सोडणार नाही. हा घटना घडलेल्या मुळे कसं तू जिवंत वाचलं ते महत्वाचं गोष्ट आहे आणि पुढच्या कारवाई आम्ही करूया म्हणून साहेबांनी शब्द दिला आणि FIR दाखल करून माझ्याकडे ते दिलेलं आहे FIRचा काफी आणि बाकीचं ते मला घरी पाठवलं नंतर त्याच्यानंतर.
जेव्हा घटना घडल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला पोहोचले आणि तेव्हा तुम्हाला जे पाठलाग करत होते त्यांचा कॉल आला होता, असं त्यांनी सांगितलं, तेव्हा ते तुम्हाला कॉलवर काय बोलले?
हा हा आलेला होता. हा, कालवर बोलतोय ते माझ्या समोरच्या व्यक्तीने तो लक्ष्मण केला, मी नाही केला काय तुझ्या, मी पाठोपाठ नाही केला, पण मी माझ्यासोबत होता, पण जे काय झालं असेल ते लक्ष्मणचा आणि ते चूक माफी करा म्हणून त्याच्या बायकोला दिलं त्याने. म्हणजे त्याच्या बायको बोलत होता की माफी करा, असं याच्या पुढे काही चूक होणार नाही असं म्हणून. त्यांना माहीत होता की माझ्यावर काहीतरी हे करणार, मग माफी मागणार हे प्रत्येक वेळेला म्हणजे 2 वेळेला झाला असं. मी त्यांना सांगितलं बघ, मी वहिनी बोलला त्याला, म्हणजे तिला वहिनी बोलून मी असं बोललं की वहिनी बघा माझा जीव गेला असता तर मग आज तुम्ही मला माफी मागितलं चालेल का? मी एवढे पण शब्द फोन मी कट केला तेवढं.
जसं की आपण पाहिलं, वेणुगोपाल पोनम यांनी सांगितलं की जेव्हा ते फिर्याद द्यायला गेले त्यावेळी पोलिसांनी यांची फिर्याद न नोंदवता यांना उलट शिवीगाळ केली, अश्लील शिवीगाळ केली. त्यानंतर यांचं फक्त एवढा गंभीर गुन्हा असताना देखील याच्यामध्ये आर्म्स ॲक्ट लावण्याऐवजी फक्त NCR दाखल करून यांना पाठवण्याचा पोलिसांचा विचार होता. कुठल्याही प्रकारचा तपास करण्यासाठी पोलीस आले नव्हते. परवा रात्री यांना इथे याच ठिकाणी जे पाठीमागे माझे घटनास्थळ आहे त्या ठिकाणी बुलेट कव्हर सापडला, ते या ठिकाणी आले, त्यांनी ते घेऊन गेले. पंचनामा केला की नाही केला त्याची माहिती पोलिसांनी अजून दिलेली नाही. पण आज फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन आणून या ठिकाणी परत जे काही भेटलं होतं ते परत या ठिकाणी आणलं, या ठिकाणी ठेवलं आणि ठेवल्यानंतर परत यांनी इथे पंचनामा केलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणाहून हे लोक पाठलाग करत होते वेणुगोपाल पोनमचा पश्चिमेकडून पूर्वेकडे येईपर्यंत जवळपास 8 ते 10 CCTV रस्त्यामध्ये, त्या 8 ते 10 CCTVची तपासणी केलेली नाही असं वेणुगोपाल पोनमचं म्हणणं आहे. फक्त एकच CCTVचा वापर करून त्याचाच तपासामध्ये ते वापरत आहे आणि तेच CCTV बघून जो आरोपी आहे तो भेटत नाही आहे किंवा त्याच्याबद्दल काही माहिती मिळत नाही असं त्याला सांगण्यात येत आहे. मात्र यामध्ये पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांनी जातीने लक्ष देऊन या सर्व गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी आणि जो आरोपी आहे त्याला शोधून काढावा.